बैल पेपर आज नांदेड येथे माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही सर्व काँग्रेसच्या मंडळीने आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे मागच्या पंधरा दिवसापासून आपण जो बघतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील आणि संविधानाविषयी भाजपच्या सन्मान्य व्यक्तीकडून जे सततच आव्हान या अपमान या ठिकाणी होत आहे त्या अपमानाच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी मोर्चा काढून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे भारताच्या सर्वोच्च सभागृहामध्ये संसदेमध्ये भारताचे गृहमंत्री मान्य अमित शहा साहेबांनी जो बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे वक्तृत्व केलं होतं त्याचा काँग्रेस पक्षाच्या वतीने जाहीर निषेध सर्व भारतभर होत आहे सर्व भारतातले नागरिकही करत आहेत आणि आमचे काँग्रेसच्या वतीने प्रमुख मागणी आहे की अमित शहा साहेबांनी सर्व देशाची माफी मागली पाहिजे आणि सोबतच आपला राजीनामा सरकारकडे त्वरित दिला पाहिजे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आज अवघ्या पंधरा दिवस झालं महायुतीचं सरकार योग हो, आणि परभणीसारख्या आणि बीडच्या घटना या ठिकाणी घडत आहेत परभणी येथे आमचे बंधू सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्याची सखोल चौकशी त्या ठिकाणी करावी आणि कडक कारवाई जे त्याच्यामध्ये दोषी असतील त्याच्यामध्ये कडक कारवाई करण्यात यावी आणि दुसरे बंधू आमचे वाकुडे साहेब असतील त्यांचाही हृदयकराने त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे त्याची चौकशी व्हायला पाहिजे त्याचबरोबर सरपंच मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख त्यांचा अपहरण करून त्या ठिकाणी हत्या झालेली आहे अशी घटना जर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जर दिवस घडत असेल तर अतिशय निंदनीय आहे आणि मला आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विचारायचं आहे की सुरक्षा जी आपण या ठिकाणी म्हणतो ते सुरक्षा कुठं आहे एखाद्या सरपंचाचं अपहरण होते आणि त्याची हत्या केली जाते आणि त्याचा जो हत्येकरी आहे आज महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी फिरत असताना सुद्धा त्याला अटक होत नाही का होत नाही कारण त्याचे लगे बंदे तिथल्या संबंधित लोकांशी मोठ्या नेत्यांशी बीडच्या सत्ताधारीशी लोकांशी आहेत असं म्हणलं जातं तर त्यांनाही आपण त्या हत्येकडे मारेकरी असतील त्यांना अटक करावं हो आणि कडक शासन करावं हो या सर्वांच्या बाबतीत आम्ही आज मोर्चा काढला आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं